घे की तुला तुला जे आणले ना.
असं साड्या दाखवते मी. आता हिची गाडी पुजायची आहे, त्यामुळे हिनं मला घेतली आणि मला तिला द्यायची असती, तर तिला एकाच जागणं आणायला लावल्या. तिला म्हणलं तू मला जी घेणार आहे तिथंच तुझी पण साडी घे.
काय बघ.
तर आणले. आता तिनं मला आणलेलं दाखवते, दाखव बाई.
मेन म्हणजे तिथंच मी तिला व्हिडिओ कॉल करून दाखवलं की काय कशा घ्यायचंय, कोणता पॅटर्न घ्यायचा आहे.
हा
तर हा कलर शक्यतो तिला आवडलेला. मी दोन्ही आणि बोलली दोघींना एकसारख्याच.
हा,
मी पहिले पण तुम्हाला बोलली, ती बोलली दोघींना एकसारख्या साड्या घ्यायच्या आहे.
मला प्लेन असं
आणि माझं काय असं, मी काठपदरशिवाय तिला दुसरं काहीच घेऊ शकत नाही. मला किती.
अडून राहावा जडून राहावा कर काठपदर नेसा.
हा.
तर आता बघ ह्या साडीत मी किती काम केलं. आता अशा जरा घ्यायच्या बघूया.
हो, बघूया बघूया. ही एक आता तिला जी आवडेल दोन्हीमध्ये, तिला जी आवडेल तुम्ही सांगा तिला कोणता कलर चांगला दिसेल.
आणि ही साडी जी आहे, अगं बाई कुणाचं कुणाला आहे, दोन्ही सेम आहे त्या.
दोन्ही सेम आहे ना, जी तुला आवडेल ती तुला जी.
ए मेघा, आता तूच सांग आमच्या दोघीच्या ह्याच्यावर ना कुठली कुणाला छान दिसेल तू सांग, त्या हिशोबाने आम्ही.
ती तू घे नील.
ही ही बर, आणि ही
माझ्याकडे सेम आहे.
तुला
तिला देऊ का?
हा.
तर ओके.
तिला जी आवडेल.
किट्टू तुला कुठली आवडली?
दोन्ही छान आहे.
जे फक्त कलर थोडासा.
सेम पॅटर्न आहे तुझ्यावर छान दिसते.
मला सांग कुठला छान दिसेल.
हा तुला छान दिसेल ग.
ती म्हणते मला हा छान दिसेल.
तुला दोन्ही लावून बघ, दोन्ही लाव.
लावून बघ.
अरे लावून बघून तिला द्यायचं होय उरलेलं.
अंगावर बघ. नाही नाही, असं नाही, उरले आईने उरलेलंच घ्यायचं.
हा आहे तुझ्याकडे कलर जांभळा?
हा असं नाही
हा. नाही वाटत.
जांभळा नाहीये.
जांभळा ते नाही. आता क्रेज आहे ती घे की तुझ्या वयाला हा चांगला दिसतोय.
घे की, चांगला वाटेल.
आणि हा दोघी
काय वयाला माझी म्हातारी झाली. तसं नाही ग, आपल्या एज असते ना, एक कुठल्या साड्या कुठल्या वयाला चांगल्या दिसतात.
हो हो. बघ तू, आणि तुला जो आवडेल तो तू. ते दोन्ही सेम घेतले.
माझ्याकडे सेम आहे तसा.
मी तिला सेम आधी
तिला तिथं तेच दाखवलेल्या.
हा.
बोलले जी घेतील ते घेतील, जी उरेल ते मी घेणार नंतर.
त्या ताटावर घे. त्या गोड खाऊ हा काजू कतली, त्या खाऊ शिवाय एंट्री नसती.
काजू कतलीचं तिला आवडतं. आणि ते तिचे दादा.
बघ मेघा, मला ना ज्याला माहिती गोड आवडतं ते लाडू, त्यांना माहिती गोड आवडतं कतली, आणि तुमच्या दादाला माहिती ते उलट करतो.
मी सोनपापडी आणल्या गोड तुला.
आणि नाही ते सोनपापडी.
हा ते तुझं आणि गोडच.
हो, तुझं गोड तुला.
अगं एखादं गोड नको काय, नवीन यायचंय, तोंड गोड असावं.
तुझ्या ह्याच्यात सोनपापडी आणि ते ठेवलंय आणि ते हे बघ.
मेघाच्याला ना दिलं मेघाला.
ते सगळे घ्यायचे.
तर ताई नाव काजू कतली खायला या.
मी करते.
मेघाचं तोंड गोड कर.
हा तिथंच करायचं पहिला.
हा, तिला ते तोंड गोड.
खात नाही ना ले, डाएट पाळायचं ना. खा तुझ्या डाएट.
तू खा, तू खा की बाळा, तू एवढं काय काय बोला, खूप गोड झाले खायला.
माझी लेकरं राहिली की.
मग.
तर आता 5 मिनिटं थोडंसं म्हटलं बसावं आणि एक गोष्ट मला करायची होती जी राहून गेलेली होती, म्हटलं चला आता ती करावी. स्किन टेस्ट जी आहे ती करायची होती. तर मी माझं स्किन अनालिसिस जे आहे ते केलेलं आहे. चल हे कशामध्ये केलं, काय केलं, नवीन ताईंसाठी सांगते, जुन्या ताईंना माहीत आहे. तर क्युअर स्किन जे आहे ते त्याच्या थ्रू मी काय करते की एक 2-3 आठवड्याला तरी मी स्वतःची टेस्ट जी आहे, स्किन टेस्ट जी आहे ती मी करत असते अशा पद्धतीने. कारण काहीच नाही, मोबाईल आहे, ॲप आहे, सगळं आहे. आणि मला म्हणजे दिसून येतं की बाबा माझ्यामध्ये किती किती कमी प्रमाणात प्रॉब्लेम जे आहेत किंवा डाग जे आहेत ते दिसत आहेत. मी तुम्हाला माझा पहिला फोटो दाखवते. ज्यावेळेला मी क्युअर स्किन ॲपशी जोडलेली नव्हती त्यावेळेचा घेतलेला पहिला फोटो जो आहे तो इथं बघू शकता बिफोरचा, आणि आताचा फोटो तुम्ही बघू शकता. त्यावेळेला जे स्पॉट होते ना ते किती आहेत आणि आताचे किती आहेत. 2 वर्ष होत आली मी क्युअर स्किनशी लगातार जोडलेली आहे. आणि हीच गोष्ट आहे की आपल्या स्किनचा प्रॉब्लेम असू दे किंवा आणि कशाचा असू दे, तर आपल्याला एक पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे असं नाही धर सोड वृत्ती किंवा मला याचा रिझल्ट आला नाही झाला द्या सोडून, मग दुसरं ट्राय करा, दुसरं झालं की तिसरं ट्राय करा, नाही. एकालाच तुम्ही वेळ दिला पाहिजे आणि वेळ दिल्यानंतर जो रिझल्ट आहे तो तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. जसा आता मी एवढा वेळ दिलेला आहे त्याच्यानंतर माझ्यासाठी तो रिझल्ट आहे तो चांगलाच आहे. हे मी का बोलत आहे, कारण मी स्वतः जेव्हा क्युअर स्किनशी जोडले गेले आणि मला बघितलं तर मला काही रिझल्ट लगेच दिसत नव्हता. मी म्हणायचे मला रिझल्ट का दिसत नाहीये लगेच, पण जवळजवळ 3 आठवडे ते 1 महिन्यानंतर मला तो रिझल्ट दिसायला लागला. मग त्याच्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये मला दिसून आलं किंवा मी स्किन अनालिसिस जेव्हा करायचे त्यावेळेला मला दिसून आलं की प्रगती आपल्या स्किनमध्ये चांगली होत आहे, फरक पडत आहे. याचा मला फायदा अजून एक झाला की मला एक माझे पर्सनल डॉक्टर देण्यात आले. याचा फायदा असा की बघा पर महिन्याला जे काही चेकअप असतं ते स्वतःहून कॉल करून माझ्याकडून अपॉइंटमेंट ठरवून घ्यायचे, मग मी त्या दिवसाला त्यांच्याशी बोलायचे. जो कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन, दुसरी गोष्ट किती पाणी पिणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, कुठलं प्रोडक्ट कसं वापरू शकतो, अजून खूप साऱ्या गोष्टी, जसं वातावरण चेंज होतं, ऋतू चेंज होतात तशानुसार, म्हणजे तो एक मला फायदा भरपूर झाला की पर महिन्याला मला त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळत गेलं. आपल्या भाषेनुसार आपण सिलेक्ट करू शकतो, म्हणजे इंग्लिशच, हिंदीच, अरे मला ही येतच नाही, ज्याची जशी भाषा असेल, मराठीवाल्याने मराठी सिलेक्ट करायची, हिंदीवाल्याने हिंदी. त्यामुळे मला ते एक सोपं गेलं मला बोलताना म्हणा, त्यांच्याशी चॅटिंग करताना म्हणा. जेव्हा मी पहिल्यांदा क्युअर स्किन ॲप डाउनलोड केलं त्याच्यानंतर माझी पहिली स्टेप जी होती ती म्हणजे काय, तर माझे फोटो देणं. हे सुरुवातीला ॲप मला प्रमोशनसाठी आलेलं होतं, म्हणून म्हटलं चला, त्याच्यामध्येच मला रिझल्ट त्या प्रोडक्ट चांगला आल्यानंतर मी कंटिन्यू केलं. मग फ्रंटचा फोटो, साईडचा फोटो दिला, त्याच्यानंतर खूप सारे चॅटिंग केलं ज्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स जे आहेत ते मी बोलले त्यांना, आणि त्याच्यानंतर मग कस्टमाइज केलेलं किट. मग तेव्हा तुम्ही ते किट वापरता तर त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला पर महिन्याला जे चेकअप आहे, बरं ह्या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, याला कुठलेही तुम्हाला पैसे पे करायचे नाहीत, ॲप डाउनलोड करायला पैसे नाही आहेत, सोबतच तुम्हाला फोटो द्यायला पैसे नाहीत, तुम्हाला चॅटिंग करायला पैसे नाहीत. पैसे कधी आहे सांगते, जेव्हा सगळं कराल आणि तुमच्या स्किनचा अभ्यास केल्यानंतर तिथले सर्टिफाईड डॉक्टर जेव्हा तुम्हाला प्रोडक्ट रिकमेंडेड करतील की बाबा हा अमुक अमुक प्रोडक्ट आहे हे घ्या, 4 ते 5 असतात, फुल आपलं स्किनचं जे दिवसाचं रुटीन असतं ते त्याच्यामध्ये येतं, मग फेसवॉश असू दे, सनस्क्रीन असू दे, नाईट क्रीम असू दे, सगळं, आणि मगच आपल्याला पैसे पे करायचे आहेत. बरं पर महिन्याला पैसे पे करायचे का नाही, तुम्हाला ते प्रोडक्ट एकदा घेतले की कमीत कमी 2 महिने तरी आरामात जातात. त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांचा सल्ला घेऊ शकता, किती बदल आहे, काय आहे, काय करणं गरजेचं आहे. कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन मिळून जातो आणि पर महिन्याला आपलं फ्रीमध्ये चेकअप होतं. तर माझ्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटल्या म्हणून मी त्या केल्या आणि मला रिझल्ट जो आहे तो चांगलाच मिळाला. बरं, आता खूप साऱ्या नवीन ताई असतील आणि ज्यांना जर याच्याशी जोडायचं असेल तर त्यांना सांगेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा मी ही लिंक पिन केलेली आहे. क्युअर स्किनशी जोडू शकता. बरं, जेव्हा तुम्हाला किट रिकमेंडेड होईल तेव्हा जर तुम्हाला 100 रुपयाची सूट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे तो जरूर वापरा. माझा कुपन कोड आहे PRANJAL, Pranjal 100. हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट सुद्धा मिळून जाईल. तर असा गरज आहे ते जरूर क्युअर स्किनशी जोडू शकता. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. भरपूर साऱ्या कमेंट आल्या आणि तेवढ्याच काही कमेंटनी गोंधळ पण घातलेला आहे. आपल्याकडे एक पद्धत आहे की मान द्यावा आणि मान घ्यावा. बऱ्याच वेळेला आपण समोरच्याला मान देतो पण कधी कधी आपल्याला तो रिटर्न दिला जात नाही, हे पण खूप रॉंग आहे. आता मी तक्षशिला साडी जी आहे ती आणलेली होती खास मेघासाठी, कारण मेघाने सुद्धा मला खूप सारं भरभरून प्रेम दिलेलं आणि ती येणार हे मला माहीत होतं, त्यामुळे मी ती पूर्वतयारी जी आहे ती केलेली होती. आणि मुंबईच्या आईला सुद्धा जसं मी तुम्हाला म्हटलं की आमच्याकडे अशी पद्धत आहे बघा की जेव्हा कोणी नवीन गाडी घेतं, घर बांधतं किंवा काही असू दे, त्याला आपण आहेर घेऊन जायचं आणि त्या व्यक्तीने सुद्धा आपल्याला आहेर करायचा. आपण त्याला प्रेम मान घेऊन जातो तर त्यांना आपल्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. म्हणजे आमच्याकडे ही पद्धत आहे आणि मी आजीपासून ही पद्धत फॉलो करते. आजीला सुद्धा तीच सवय होती, आईला सुद्धा तीच सवय आणि तीच सवय मला सुद्धा लागलेली आहे. अगदी कोणी असू दे, काही असू दे, तुम्हाला सुद्धा मी जरूर सांगेन की कोणाचं कधीच प्रेमानं जर दिलेलं असेल, मानानं जर दिलेलं असेल तर त्याला तिथल्या तिथंच प्रेम आणि मान जरूर द्या.
पोरीचं प्रेम आहे माझ्यावर किती.
तुझं पण आहे
दोन्ही बाजू.
थोडं टाकून ठेवू.
हो, टाकते की बाई.
आता ते घे बाहेर, तसं तुझ्या हातात दिलंय ते मला ते.
हा, पिशवीतच घेते की बाळा.
नाही ठेव, नाही ताटा हे ठेव नको, हा तसंच द्यायचंय दादांची.
ताटात ठेव. अच्छा अच्छा.
ही वोट ही नंतर भरते मी.
ऐक ना, हेच नारळ तू यांच्या हातात दे.
हा हा.
मला ते बोललेली ना तू येणार आहे.
खूप साऱ्या ताईंना मेघाताईंचा नंबर मागितलेला आहे, तर
तयारीने चाललंय म्हटलं सगळं आई.
होय अगं,
इथं स्क्रीनवरती
आमचं बोलणं झालं ना.
बोलणं झालेलं की तू येणार आहेत ना.
साईडला मी तिचा नंबर देत आहे, तिच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट
आणि आता तू
तुमच्या दोघी येणार तर त्यांच्या राहिले की तसंच.
करू शकता. कॉन्टॅक्ट नाही झाला तर तुम्ही म्हणजे पर्सनली व्हॉट्सअपला जे काय आहे ते तुमचे प्रश्न विचारू शकता, काय तुमचे प्रॉब्लेम्स सांगू शकता,
राहू दे आता, काय नाही, भेटू की आपण इथले इथं, त्या जवळ आहे ना. दुसऱ्या ताई येणार होते, त्यांची पण तयारी केली.
अगं पिशवी घेते.
त्याच्यावर ती काय सोल्युशन देईल ती तिच्या पद्धतीने देईल. असं तिचा नंबर इथं देत आहे, कारण का
कोणती? पडली तर.
तास लाव आता.
भरपूर कमेंट होत्या. मी याच्या आधी पण नंबर दिलेला होता तिचा, एकदा नाही तर भरपूर वेळा दिलेला आहे. बाकी तिला खूप प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम तिनं स्वतः स्वतःवरती ट्राय करून प्रॉब्लेम कमी केला, रिझल्ट छान आल्यानंतर मगच तुम्हाला ते रिकमेंडेड करण्यासाठी माझ्याकडे पाठवलेलं आहे.
आता नारळ नाही झाला पाहिजे याच्यामध्ये. असू अगं, आम्ही काल वर्षाकडून पण नारळ घेतले नाही ते ग बाई,
स्वतः तिला रिझल्ट आलेला आहे.
सगळ्यांना पाया पडायला लागले.
असू दे, सुखी हा, हा, तू घे.
अरे ताट घेऊन चल बाहेर. यश चल चल चल, यशला उशीर झालाय.
टोपी घाल पाणी घे पाणी.
तिथे अनेक चप्पल काढली होती मी बाहेर.
धडकलो.
Thank
ए थांब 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 थांब, मम्मी येते. चप्पल घालायला लागेल का? काही नाही होत. नाही एवढे.
अरे तू मार खाणार आहे की नाही बघ.
सोना, तुझे हात उठवायचे.
काय हाता कुठं?
नाही नाही, ते हात अजून बाकी गाडीवर तुझे.
अगं नको रे, पोराची गाडी करू.
ते जाऊ दे, करता येईल स्वच्छ, पण तुझे हात अजून बाकी ठेवले,
ते पाठी ते जरा उचलून दे जरा.
अजून हात उठवलेच नाहीये.
दीदी, एक प्लेट आण.
मी मोठं ताट आणते थांब.
धर.
काय पोरग गाडी स्वच्छ करते, मी येऊन आहे ना हात उमटवून पाय उमटवून.
स्वच्छ कोण करते?
मी पिशवी उचलते, खाली ठेव.
नाही.
हा, ठेव त्याच्यावर.
बोनेट फुल कसं खोलायचं?
गाडीवर वाढ नाही, तीच गाठ मारायची.
मी आता काढू.
कुठंपर्यंत जाईल तिथपर्यंत जाईल. तू गाडीत फिरते ना?
सोना सोना, आतमध्ये बोनटला पहिला हळद कुंकू लाव ना जरा तू.
हा आले. हा लावते की पहिला बांधून उदी. झालं, चल ठेव खाली.
पुन्हा हार होईल इकडे. नाही, आतून लावू दे की तुला हळद कुंकू. तू पहिले पाणी घाल आणि याच्यात तुझे हात लावायचे मला.
हा हा पाणी घेतलं ना तू?
हां, मी घेतलं, मी घेतलं.
झालं, घालू का पाणी?
हां, उजव्या बाजून घाल पहिला. दिवे लावले ना?
हा उजवं ते काय हे उजवं कुठला?
तो दिवा लाव सोना. हा उजवा.
अगं हा डावा होतोय, गाडीचा उजवा होय.
हा हा, गाडीचा उजवा. थोडं इकडच्या तिकडच्या दोन्ही लावा. गोल नको जाऊ, पुन्हा ये मागे.
हा आता तिकडून जाऊ. काल वर्षा गोल फिरली.
हां, तिला नव्हतं माहिती ना. हळू दिवा चालू बघ साडीला. आरो तिकड जा.
ती कोण पिक्चर नवऱ्याची माझ्या वाटतं.
पहिला आतमध्ये बोनटला हळदी कुंकू लावून घेतो, वरती मग आता कर. हार लाव
इथं इथं लावते बोनट लावते.
हे सगळं बोनटच आहे.
आणि लाव आतमध्ये हळद कुंकू आणि अक्षता लाव.
मला का माहित हो.
हा, असू दे की, काही नाही, ते मेन असतं ना.
फुल ठेवू का आत्ता?
हां हां, ठेव, काढता येईल पुन्हा, ठेव.
आणि गाडीला ना?
हो, गाडीला पण लाव, नंतर यशला पण लाव.
हा आमच्या आरून एकदा पोळवलेलं.
नाही, मी पळवलेलं.
बाहेर
बाहेर राखू. थांब.
जाऊ दे, गाडीच्या खाली जाऊ दे.
लागणार नाही ते.
खाली ठेवते.
बस, राहू दे, चार दान राहू दे.
सोडत.
सोना, ते कुंकाचं मला दे, मी तुला पहिले कर.
माझे अक्षरशः डोळे भरून आलेले होते. कारण एक सांगते, एक तर म्हणजे बघा, यशच्या अगदी रक्ताचं पाणी केलेली जी कमाई आहे त्याच्यावर हे मिळवलेले यश आहे, ही गाडी आहे. कारण जिम ट्रेनर्सची काय हालत असते, त्याला किती स्ट्रगल असतं, त्रास असतो आणि तो कसा सक्सेस होतो मी जवळून बघितलेला आहे यशच्या बाबतीत. त्यामुळे ते एक मला आनंद होता. दुसरी गोष्ट बघा, खास माझ्या हातून पूजा करून घेण्यासाठी गाडी मुंबईवरून कोल्हापूरला येणे, मला खरंच सांगते हे बऱ्यापैकी होत नाही. आणि माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा गाडी पूजन जे आहे ते असं माझ्या हातून मी केलेलं आहे आणि कुठल्या तरी गाडीवरती माझे स्वतःचे हात उमटलेले आहेत. आता तुम्ही जाऊन पुढं बघसाल ना, मला खरंच ते भरून आलेलं होतं, पण माझं जे आनंदाचं हे आहे ते मी दाबलं. कारण हे बघा, निस्वार्थ प्रेम जिथं असतं तिथंच होतं, अन्यथा काय गरज लागले तिथून इथंपर्यंत गाडी आणणं, तो खर्च, तो वेळ, तुम्ही जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर खूप असतो, पण ते फक्त आणि फक्त माझ्यासाठी होतं. त्यामुळे मला तो एक भरपूर आनंद होता की पहिल्यांदा आपण एखाद्या गाडीची पूजा
ये बाबा इकडे पुढे. एकाने इकडे काय
हां, थोडं थोडं माहिती आहे आम्हाला.
नाही धुवा.
अगरबत्ती राहू दे बाकी.
खाली लावा.
हा, राहू दे इथं ठेवा कुठेतरी, असू दे खाली आता, नाही तर काय ठेवा पाटावर 2 मिनिट.
इकडे द्या माझ्याकडे, इकडे जाऊ द्या.
हा, कुंकाचे हात तुझ्या हात तिला पण भरवणार दादा.
थोडा थोडाच घाल बाबा, आता जेवलेलं आहे.
थोडाच देणार तुला.
हां, घ्या घ्या तर काय घ्या दे त्यांच्या हातात.
हा, तू हे घे, त्याच्याकडून ते घे. हा,
तू आणि ये की.
घे.
थोडी जवळ अजून काय होणार आहे का?
अरे खाली पोळायला लागले रे,
चप्पल नाही घातली ना मी इकडे.
त्याला द्या ती शॉल, शॉल आहे ती त्याची.
जा चप्पल घाल जा तू आधी.
हा,
घ्या तुम्ही तर ताई
आधी चप्पल घाल जा.
मी सोना चप्पल घाल आता पायामध्ये.
करून इकडे यावं. हे हे यशला करा, ते द्या, ते दादाच्या ह्याच्यावर आणले. घे बाबा, मी काय घे.
तरी नाही जास्त ऊन सोना, पावसाचं वातावरण आहे.
अगं पोळायला लागले खालनं कसलं बघ की, आपण भर उन्हातच आलोय ग, सकाळ सकाळी यायला पाहिजे होतं.
नाही ना जमलं आज सकाळ.
जीव लांब ते. हा, ते हळदी कुंकू घ्या आणि दादाला.
दादा जवळ उभे राहते.
ओ दादा या की.
हा, ते प्रत्येक ज्या ज्या ताई ओळखते त्यांना घे की ताटात तुमच्याकडे दिले ना पप्पानी.
थांब मेघा दे ग जरा. दादा या तुम्ही.
मी मला पण नाही रे.
तिथं दे. थांब, इकडचं ताई गेलं बघ. ताई ओळ झाली पूजा. हा सोना, तो ताटात ठेवतो ते ताईंना येते.
हा कुठल्या?
थांब, घेऊ दे ओळून पहिले
दोन्ही ओळ.
अरे आपल्या तिथे पद्धत नाही आहे तशी आहे.
आपल्या अरे आमच्या इथं आहे.
नाही रे, इथं तसं नाही काय पद्धत.
सगळ्यांना दे एक एक.
बर असं आहे रे, ज्यांना बाबा येईल त्याला.
आपल्याकडे असं करतात त्याला द्यायचं आपण. हा,
आमच्या इथं मानाच्या हळदी कुंकवाला घालायचं होय का नाही आपण,
नाही आपल्याकडे ताट रिकामं नाही ठेवते ना तसं त्याला प्रत्येकाला.
म्हणजे ज्यांना बाबाला हा ए बाबा असं पण आहे.
हा,
हे तर बाबा घाल त्यात. ए आई, ये तुला हे देते.
हो हो भाऊ, असं पकडा तुम्ही.
गाडी असं जातं.
हा, थांबा, इथंच उभे राहा, म्हणजे तिघांचं येतं इकडं. नारळ ठेव की काढून आता परत घेते नारळ.
मी सचिन बाबा, मी कपडे
कर का मी? हा, आता दिलं की असं हातातच घेते ना डायरेक्ट.
मला हळदी कुंकू दे. आता घे पिशवी.
नारळ द्यायचं ना त्याच्याबरोबर.
नाही ना, ओटी भरून झाली, ओटी भरून झाली ना.
यशला द्यायचा असतोय नारळ.
ती पिशवी होती ना तुझ्या हातामध्ये, हातात पिशवीत घालावी.
यशच्या हातात द्या नारळ.
नारळ यशला द्या तुम्ही.
ए बाई, आपापले पैसे घेऊन उठा.
असं तू दे की ते कसे घेतील?
शिवानी थांब. नाही नाही, ए शिवानी,
घ्या.
अगं ते पद्धत आहे.
नाही का, द्यायला लागतं, द्यायला ते.
अगं पद्धत आहे त्यांची.
अगं इकडे पद्धत आहे, तसं हे करायला नाही लागत.
हे कोणाला दिलते रे?
सगळ्यांना ज्या ते ताई राहिले इकडे.
ओ मामी, हे ते मुंबईला ती पद्धतच आहे हे.
हा, ते ताई राहिले. हा, आपल्याकडे पद्धत आहे.
हा.
हा, ते ते घ्या, असं समोर. इकडून घे की असं.
अरे हे लय पातळ केली ग,
वाचलाय तो आला.
पाणी वरती कमी करा.
वगळ येणार सगळा.
चिंदी झाली
हा, थांब.
ते बरोबर दीदीने
पाठवतो.
ये चप्पल घालतो आता.
पाठवतो. व्यवस्थित जातोय.
तिचे हात राहिले होते ना हे करायचे, मी नव्हते लावले अजून गाडीला हात.
तुझं पण उठव आता.
हा, उठवते पहिले, तू उठव.
या येत आहे.
तू एक बाजूने उठव, मी तिकडं. तू पहिले मेन मध्ये उठव.
येत आहे पण.
भाऊ कडे तू दोन्ही हात चांगले असे हे कर सोना, पूर्ण आले पाहिजे.
हा,
दीदीचे पाय होते, संगीता स्वस्तिक काढलेलं आणि तुझे हात तुझ्यासाठी ठेवलेले, बाकी हात आम्ही उठवलेच नव्हते.
मी आता हात उठवते.
ए मामा, नारळ दिला का तुला?
ए बघ यश, मला कुठं उठवाय सांग.
चला, होळी होळी.
ये तिथं घे अरे.
दोन्ही याच्या बाजूने काढ ना. स्वस्तिकच्या दोन्ही बाय साईडला दोन.
नाही, तिथं मध्ये घे. हा, मध्ये घे.
थांब थांब.
मस्त असे छान दाब दे चांगला.
काढ पेढा आता.
राहू दे, वरती घे असे पुढे वरती.
दोन्ही
हे हाईट पोचत नाही मम्मी, बाळ अगरबत्ती.
थांब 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 सोना. आणि दाब दाब तिचे हात बघ.
सांग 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 सांग.
दीदीचे असे हात पाय दाबलेले त्यांनी.
थांब.
लक्ष्मी माता.
10 मोज. काढ.
<laughs>
<laughs>
असो, गाडीची पूजा जी आहे ती छान पार पडली. नंतर मग सुवासनी आलेले होते, त्यांना हळदी कुंकू दिलं आणि सोनपापडी जी आहे ती मी आपलं एक गारवा आपण वाटतो ना, जसं कोण लाडू केळं, तसं मी ते दिलं. हे बाई, एवढ्या बोनटच्या जवळ कशाला ठेवले ते?
हो, असू दे, एवढं काय नाही जात अहो.
अरे एवढ्या लांब जात नाही. कापूर जास्त, कापूर कमी करा.
रिस्क होते.
अगं नाही जात की.
अगं मामा झाला मागे मिळतो.
त्या हवेने राहील का?
संपली.
माची सपली.
असो, चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाकी बघा तुमच्या काही कमेंट आहेत, सगळ्यांची उत्तरं जी जशी जमेल तशी मी व्हिडिओच्या माध्यमातून देईन. प्रेम देता त्यासाठी मनापासून आभारी. लाईक करा आवडलं तर. श्री स्वामी समर्थ.